दोन तास पी एम टीचा प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत जेजुरीला आणि हा आहे दिवे घाट. I know video जरा लेटच पोस्ट करत आहे, पण ज्या दिवशी आम्ही गेलो होतो तो दिवस होता गणेश चतुर्थीचा. सर्वांच्याच घरी बाप्पा येण्याची तयारी चालू होती.
लोक गड उतरतायत आणि आम्ही गड आता चढतोय. कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय मला.
म्हणजे आपण आलो आहे जेजुरीमध्ये. ओके, सहकुटुंब सहपरिवार आलो आहे आणि आज आम्ही जेजुरी फिरणार आहे.
आणि आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. दुपारचे वाजले किती?
दोन.
अडीच अडीच झाले. आणि थकलेली लोक, हे खूपच ट्रॅव्हलिंग करून थकलेत, अजून गड चढायचंय. आम्ही मागवले मिसळ आणि पाव आणि इथे सुरुवात झाली. हम्म, आहा, चांगली नाहीये.
हं?
Look at the reaction.
नाही,
आता आम्ही पोहोचलो आहे जेजुरीच्या पायथ्याशी. काहीच गर्दी नाहीये.
प्रवास करून इतकं थकलो होतो, पण जेव्हा भंडारा बघितला सगळीकडे आणि आमचा थकवा पूर्ण दूर झाला आणि सुरुवात केली ती गड चढायची. गणेश चतुर्थीच्या दिवशीसुद्धा लोक लग्न करत होते आणि तिकडनं लग्न लावून रिटर्न येत होते. पायऱ्या चढताना सगळीकडेच हळद पडलेली होती आजूबाजूला आणि पाऊस पण पडून गेला होता, पण ती जी हळद बघून एवढी पॉझिटिव्हिटी आणि एवढी एनर्जी आली होती की मन एकदम प्रसन्न झालेलं. दरवेळी जेजुरीला आल्यावर इथला दर्शनच नाही तर इथला अनुभवच खूप वेगळा असतो. दर्शन घेता घेता मनात एक वेगळीच शांतता आणि श्रद्धा निर्माण होते आणि इथे उभं राहून संपूर्ण परिसर पाहिला की खरंच असं वाटलं की इतिहास आणि अध्यात्म दोन्हींचा सानिध्यात आलोय आणि खूप प्रसन्न.
कसं झालं दर्शन?
दर्शन खूप छान झालं आज घरलं. मागच्या वेळेस गाभाऱ्यात जायला भेटलं नव्हतं, पण आज समोरून अं, बघायला भेटलं, खूप छान वाटलं आज. तुम्ही या पण जसं पाहते का नाही यार, सगळ्यांचं तसं आहे, सेम आहे. काय तुला काय ते येणं वेगळं नाही, सब काही सेम आहे.
आमची ब्युटी गर्ल.
अभी कुठे का तिकडे बघतो आता.
हाय, काय बाय, गावाला चालली काय?